Good morning. तर आज सकाळी सकाळी नाश्ता करत आहे स्वानंदीसाठी आणि म्हणूनच माझा व्हिडिओ स्टार्ट करायचं लक्षच राहिलं नाही. मी काल तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवलं होतं की मी मुगाची डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते. तर त्याचं हे आहे बॅटर. याच्यामध्ये बॅटर करताना मिक्सरमधून फिरवताना मी हे केलेलं आहे ॲड, काय म्हणतात त्याला, पालक. पालक टाकायचं आणि एक दोन जर तुम्ही फार तिखट खात असेल तर एक दोन हिरव्या मिरच्या पण टाकू शकता तुम्ही. आणि ते झाल्यानंतर याच्यामध्ये गाजर, वाटाण्याच्या शेंगा अशा आणि मेथी वगैरे तुम्ही कांदा, टोमॅटो वगैरे चिरून टाकू शकता. म्हणजे जसे आप्पे करतो ना आपण तशा प्रकारे. आणि मस्तपैकी त्याचे मी ढोकळे किंवा इडल्या तुम्ही लावू शकता. माझं ढोकळे जे पात्र आहे ते आतमध्ये ठेवलेलं आहे, तर मी इडली पात्रामध्येच लावलेलं आहे इथे. हे बघा, हे वजन ठेवलेलं आहे मी याच्यावर, याच्यामधून वाफ जाते म्हणून. तर असं काहीसं ठेवलेलं आहे. आता झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट रेसिपी दाखवेन, कारण माझ्याच्यानं शूट करणं काही झालं नाही. सकाळची वेळच अशी असते माझी. तर बघा स्वानंदी काय करत आहे. तू कूलरमध्ये पाणी भरत आहे? हा, काय करत आहे पिल्लू? असं पाणी भरायला लागते कूलरमध्ये? कसं भरायला लागते? हा, कसं भरायला लागते? अरे बापरे, असं पकडून ठेवावं लागते, असं पकडून ठेवावं लागते. बोल, कानाला लाव फोन. हा, व्हेरी गुड बाबा. हे बघा, इडली पात्रामध्ये 15 मिनटं छान वाफवून घेतल्या ह्या इडल्या आणि छान आता फ्लफी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी इनो टाकलेला होता, पण जास्त नव्हता टाकला, थोडासा कमी टाकला होता. तर असा काहीसा रंग आलेला आहे आणि छान झाल्या होत्या, फ्लफी झाल्या होत्या. स्वानंदीला खूप जास्त आवडल्या होत्या. स्वानंदीला आणखी एक गोष्ट, स्वानंदीला विकतचा टोमॅटो सॉस आणला होता मी, तिला खूप जास्त बाप्पा इतकी खात होती की बस सोडूनच द्या. आणि आता मी घरी केला आहे ना, स्वानंदी अजिबात टोमॅटो सॉस नाही खात. आणि असंच असतं बाळांचं, त्यांना बाहेरचं बरोबर खाऊ वाटतं आणि घरी जर काही आपण एखादी गोष्ट वगैरे केली तर त्यांना काही खाऊ वाटत नाही. तर स्वानंदीचं पण असंच आहे. हे बघा, टोमॅटो सॉसला लावून जर मी तिला दिली ती इडली तर ती अजिबात नव्हती खात, तशीच खात होती. तर तिला खूप जास्त आवडली होती, महत्त्वाची गोष्ट. मला पण आवडली, स्वानंदीच्या बाबांना पण खूप जास्त आवडले ते. त्याची टेस्ट तर चांगली येतेच, पण आपण त्याच्यामध्ये पालक पूर्ण मिक्सरमधून फिरवून घेतो तर कलरसुद्धा खूप छान येतो, हिरवागार. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, आपण व्हेजिटेबल टाकतो तर खूप जास्त हेल्दी डिश होते ती, मला तरी असं वाटते. आणि तुम्ही जे तांदूळ आणि डाळ आहे ती साधारणतः 4-5 तास जरी भिजत घातली तरीसुद्धा चालते. आणि मस्तपैकी स्वानंदीने पोट भरून नाश्ता करून घेतला. आमचा यमी टेस्टी असा नाश्ता झालेला आहे. कसा वाटला तुला नाश्ता बाबा? कसा वाटला? कसा वाटला?
अगं बाई, अगं बाई, काय दाखवत आहे तू? काय दाखवत आहे? मस्त नाश्ता झाला, स्वानंदीला आवडला होता. पण स्टार्टिंगला माझ्याच्याने त्याच्यामध्ये इनो कमी पडलं, तर त्यात जास्त फुगल्या नव्हत्या. हो ना पिल्लू? हो हो, फुगल्या नव्हत्या. मग आम्ही हो अशा फुगल्या नव्हत्या, हा झाल्या होत्या. तू कशी फू मारली होती मग? कशी फू मारली होती पिल्लू? मारून दाखव, मारून दाखव, कॅमेराला मारून दाखव. बस बस, नुसतं बटन दाबायला पाहिजे माझ्या सानूला, म्हणजे व्हिडिओ बंद होते माझा. चला धाव धाव करा. असा असा. चलो, अंघोळ पण झाली आणि स्वानंदी हत्ती सोबत खेळत आहे. डुन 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 डुन. हो, हा हत्ती आहे तुझा. हो, बस त्याच्यावर बस. स्वानंदीला स्वतःच बसता येते हत्तीवरती. पुढे जाते पिल्लू तो तसा. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. तुला नाही बसायचं, त्याला एकट्यालाच फिरवायचं. हा बस ना मग, तू बस ना त्याच्यावरती बस. बस, हळू बसशील. बसा. बघ ती चेअर अटकली त्याच्यामध्ये. चेअर अडकली ना, थांब ना. आणि चल फिरव आता. त्याच्यावरती बसायचं ना, बसायचं ना त्याच्यावरती, बसायचं नाही तुला त्याच्यावर. तर स्वानंदीला जेवण करायला दिलं. तर स्वानंदी कधी पण बसायचं असलं ना तर अशी पाय करूनच बसते, जे की मला अजिबात नाही आवडत. त्याच्यामुळे ती मला तरी असं वाटते की हलकेसे पाय ती चालताना असे तिरपे दिसतात. आणि आता बरं झालं लहान असतानाच आम्हाला ही गोष्ट लक्षात येऊन गेली, तर आम्ही आता व्यवस्थित बसवायला सुरुवात केलेली आहे तिला. आणि मस्तपैकी श्रीखंड आणलं होतं, जे की स्वानंदीला खूप जास्त आवडलं होतं. आणि बघा तिला खेळता जेवता जेवता काय आठवलं आणि काय नाही, खेळण्यामध्ये गेली आणि तिचा छोटूसा <laughs> टेडी घेतला आणि त्याला चारायला लागली. माझ्या स्वानंदीचं ना आजकाल हेच चालू आहे, तिला काहीतरी बावल्यांसाठीच करायचं असतं, त्यांची अंघोळ करून द्यायची असते, त्यांना काहीतरी खाऊ घालायचं असते, त्यांना झोपून द्यायचं असते, असं काहीतरी तिच्या डोक्यामध्ये चालू असते. आणि हे बघा, आणि काय माहिती मी आता कॅमेरा घेतला होता फोटो म्हणजे तिचा व्हिडिओ काढायला, तर आज तिचं जेवणच पूर्ण हे झालं, डिसमिस झालं. मी कॅमेरा काय घेऊन दिसली तिला, तर तिने जेवणच बंद करून टाकलं होतं. आणि जे काही ती एवढी दिसत आहे जेवताना तेवढंच जेवली, बाकी ती अजिबात तिने जेवणच बंद केलं होतं. 5-6 घास घेतले मोठ्या मुश्किलने आणि मग काही ती जेवली नाही. मग तिचं पूर्ण खेळण्यातच मन होतं आणि नुसतं खेळतच होती मग ती.
मग आम्ही सुद्धा जेवायला घेतलं. आम्ही सगळ्यात आधी स्वानंदीला जीव घालत असतो, मग आम्ही जेवतो, जेणेकरून ती आम्हाला जीव देईल, चांगलं चांगले जेवण करू देईल व्यवस्थित. पण तिचं असं कधी होत नाही, तिला आमच्या मध्ये मध्ये करायचंच असतं. मला असं वाटलं की ती जेवली नाही तर आमच्यासोबत काही ना काही जेवणार, पण तेही झालं नाही, ती अजिबात जेवली नाही. आणि मग तिच्या मजाका सुरू झाल्या. Open your mouth. Ha ha ha. Ha ha ha. Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling lies, no, Papa. Open your mouth. Ha ha ha. Ha ha ha. Ha ha ha. Ha हा हा. हा हा हा. कसं? हा हा हा. किती शान बाळ आहे. तू म्हण. हा हा हा. हा हा हा. Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling lies, no, Papa. Open your mouth. Ha ha ha. कसं? Open your mouth. हा हा हा. हा हा हा. आणि मग अशी जेवण झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी आराम केला. आतापर्यंत स्वानंदी थोडीशी खेळत होती, तर तिच्यासोबत खेळलो. नंतर ती झोपली, आम्ही पण थोडंसं रेटलो आणि आता उठलो. बघा स्वानंदी मॅडमचा कारनामा बघा, असं पाण्यात खेळणं चालू आहे. बघा काय चालू आहे. नुसतं पाण्यात खेळायला पाहिजे रोज सकाळ संध्याकाळ. आणि थंडगार पाणी आहे आणि त्याने आंघोळ करणं चालू आहे. बसली. <laughs> किती मस्तीखोर आहे माझी स्वानंदी. सानू पिल्लू. आणि हा जो नळ आहे ना, इथे स्वतःचा हात पुरते तिचा. तिने स्वतःच नळ चालू केला आणि पाणी घेतलं टपमध्ये आणि त्याच्यामध्ये स्वतःच बसली. हो ना पिल्लू? खाली बस, खाली बस पिल्लू, खाली बस. अरे अरे, नळ म्हटलं तर नळ चालू करून राहिली बघा. नाही करू, नाही करू, बस खाली बस, बस खाली बस सानू, डोक्यावर पडत असते मग पाणी, बस खाली. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 8 आणि स्वानंदी गेली आहे खाली, खालच्या काकूकडे. आणि मी करत आहे इथे सोजी, कारण आमच्यासाठी आणि स्वानंदीसाठी, कारण की मला पण जास्त भूक नाही आणि स्वानंदीच्या बाबांना पण जास्त भूक नाही. तर थोडी थोडी सोजीच खाऊ आता. आणि स्वानंदी यायच्या आत मला रेडी करायचं आहे. मग तिचं झोपायची वेळ होते, आणि ती मग खूप चिडचिड करते, म्हणून पटकन सोजी करून घेते. आता मी तिच्यासाठी थोड्याशा हे केलं होतं, काय म्हणतात त्याला, वाटाण्याच्या शेंगा वगैरे उकडल्या होत्या. तिला खूप जास्त आवडतात. म्हणजे छान त्याच्यामध्ये दाणे वगैरे छान भाजून वगैरे घेतले होते. त्या खाल्ल्या तशा तिने. आता 2-3 घास तरी तिने याचे खा, मला नाही वाटत की आता जेवण करेल, पण आपली आईचं मन शेवटी थोडंफार करेन बहुतेक. तर चला मग सोजी करून घेते. जसं की तुम्हाला म्हटलं की स्वानंदी जेवणार की नाही मला माहीत नव्हतं, ती जेवलीच नाही, जशी आली तशीच झोपली. पण खालच्या काकूंकडे ती थोडंसं वरण पोळी वगैरे जेवली असं त्यांनी मला सांगितलं. तसं मी पोट भरून तिला उकडलेल्या वाटाण्याच्या शेंगा दिल्या होत्या आणि त्याच्यानंतर ती तिथून जेवून आली. बहुतेक तिचं पोट भरलं असेल. आणि आल्याबरोबर ती इतकी लेट आली, 9 9:30 वाजले होते आणि इतकी झोपी आली होती ती की आल्याबरोबर डायरेक्ट झोपीच गेली. आणि मग आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतलं आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे. थोडंसं आता फिरतो बाहेर, व्हिडिओ एडिट करायला घेतो. सो हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching all of you. Thank you.